संपूर्ण 10-12 वर्षातलं एक ट्रेंड झालेला आहे की जे धार्मिक कार्यक्रम आहेत त्यांच्यावर कितीही खर्च झाला तर तो मागे पुढे बघायचा नाही, तो करायचा, कारण आपल्याला आपली वोट बँक सांभाळता आली पाहिजे. शेतकऱ्यांना अजून पीक विम्याचे पैसेही मिळालेले नाही किंवा शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळालेली नाही, पण यापेक्षा कुंभमेळा महत्त्वाचा ठरत चालला. ऑलरेडी 7 लाख कोटीचं बजेट, त्याच्यात ह्या पुरवणी मागण्यांचं जे काही गणित आहे ते सगळं धरलं तर आपल्यावर संपूर्ण बजेटच एक 8 ते 9 कोटीपर्यंत जातो. राज्यावर कर्जच आता 9,32,000 कोटीचं ऑलरेडी झालेलं आहे. लाडकी बहीण योजना जी आहे ती सरकारचं फार मोठी महत्त्वाकांक्षी योजना आहे, त्याच्यामुळेच संपूर्ण गेम चेंज झाला असं म्हटलं जातं. 2.5 कोटी लाडक्या बहिणी जी आहेत त्यांची संख्या स्क्रुटिनी करून करून KYC लावून किंवा ती जास्तीत जास्त कमी करण्याचा प्रयत्न केला जातोय.
महायुती सरकारच्या स्थापनेपासून पुरवण्या मागण्यांमध्ये जी वाढ होते आहे ती सातत्यानं या हिवाळी अधिवेशनामध्ये सुद्धा आहे. डिसेंबर 2024 ला नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये 35,778 कोटी रुपयांच्या पुरवण्या मागण्या सादर केल्या गेल्या आणि त्यानंतर पावसाळी अधिवेशनात सुद्धा 57,509 कोटी रुपयांचा आकडा होता पुरवण्या मागण्यांचा. आणि याशिवाय पुन्हा नागपुरात हिवाळी अधिवेशनाला जेव्हा सरकार सामोरं गेलं तेव्हा पहिल्याच दिवशी 75,000 कोटी रुपयांच्या पुरवण्या मागण्या या सादर केल्या. अर्थात त्यावर चर्चा होईल आणि त्यानंतर त्याला मंजुरी मिळेल. पुरवण्या मागण्या सादर कराव्या लागतात का? तर हो, वेगवेगळ्या सरकारमध्ये म्हणजे या अगोदर राष्ट्रवादी आणि काँग्रेसचं दीर्घकाळ सरकार महाराष्ट्रात असताना सुद्धा पुरवण्या मागण्या या सादर केल्या गेल्या होत्या, मंजुरी केल्या गेल्या होत्या. पण आता देवेंद्र फडणवीसांच्या काळामध्ये या पुरवण्या मागण्या ज्या आहेत त्या मोठ्या प्रमाणात सादर का केल्या जात आहेत आणि या केल्यामुळे राज्याच्या तिजोरीवर किती मोठा ताण पडतो आणि ही वेळ का आली आहे? लाडकी बहीण योजना सरकारला भारी पडते का आणि वेगवेगळ्या योजनांना का कात्री लावली जाते आणि हजारो कोटी रुपये नेमके कुठे खर्च केले जातात, या संदर्भात आपण पडताळणी करणार आहोत. माझ्यासोबत ज्येष्ठ पत्रकार विकास महाडिक सोबत आहेत, आम्ही त्यांच्यासोबत चर्चा करू. मी मनोज भोयर आपल्या सर्वांचं NavaRashtra डिजिटलमध्ये स्वागत करतो. आता फार प्रस्तावना मी लांब लचक करत नाही. जो मुद्दा मांडला गेलाय की सातत्यानं तुम्हाला या देवेंद्र फडणवीसांच्या किंवा महायुतीच्या सरकारला सातत्यानं पुरवण्या मागण्या या सादर कराव्या लागतात प्रत्येक अधिवेशनामध्ये. आपण जर पाहिलं तर बजेट जे झालं मार्च महिन्यामध्ये, त्या मार्च महिन्याच्या बजेट नंतर लगेच पावसाळी अधिवेशन, त्यातही पुरवण्या.
पुरवणी मागण्या सादर केल्या गेल्या. हिवाळी अधिवेशनात पुन्हा तीच पाळी आली का?
पुरवण्या मागण्या हा एक आर्थिक नियोजनाचा भागच असतो. म्हणजे एकूण अंदाज जे काय अर्थसंकल्प सादर केला जातो शासनाकडून किंवा सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांकडून, तर ऐनवेळी जो काही खर्च वाढतो, आपत्ती व्यवस्थापन असेल, एखादी नैसर्गिक आपत्ती असेल किंवा एखादे प्रकल्प आहेत, वाढीव खर्च आहे, केंद्र शासनाचे काही आदेश असतात, त्यामुळे खर्च ऐनवेळी वाढतो.
हा
आता अजितदादा पवार यांनी जो काही मार्चमध्ये फेबमध्ये जो काही अर्थसंकल्प सादर केला होता तो एकूण 7 लाख कोटीचा होता. आता ह्या 7 लाख कोटीपेक्षा ही जास्त खर्च होणार आहे याचा अंदाज त्यांना येतो, म्हणून प्रत्येक वेळी ज्यावेळी अधिवेशन होतं त्यावेळी पुरवणी मागण्या सादर होतात. आता पावसाळी अधिवेशन झालं, त्याच्यात पुरवणी मागणी सादर केली गेली. आता हिवाळी अधिवेशनात तर डायरेक्ट 75,286 कोटीपर्यंत पुरवणी मागणी सादर केलेली आहे. म्हणजे एप्रिल ते आत्तापर्यंत डिसेंबरपर्यंत या 6 महिन्यातच लगेच 1,32,000 कोटीच्या पुरवणी मागण्या सादर केल्या गेल्यात.
होय
आणखी वर्ष संपायला अजून 3-4 महिने, 3 महिने आहेत, त्यातही मग जो काही अर्थसंकल्प होईल त्याच्यात परत पुरवण्या मागण्या सादर केल्या जातील. त्यामुळे पुरवणी मागण्या सादर करण्याची जी संख्या आहे ती 3 वेळा होईल आणि ती 2 लाख कोटीपर्यंत जाऊ शकते. म्हणजे ऑलरेडी 7 लाख कोटीचं बजेट, त्याच्यात ह्या पुरवणी मागण्यांचं जे काही गणित आहे ते सगळं धरलं तर आपल्यावर संपूर्ण बजेटच एक 8 ते 9 कोटीपर्यंत जातो. राज्यावर कर्जच आता 9,32,000 कोटीचं ऑलरेडी झालेलं आहे.
होय,
त्याचा हप्ता फेडण्यासाठी लाखो करोडो रुपये सरकारला द्यावे लागतात. या सगळ्या ह्याच्यामध्ये परत पुरवणी मागण्यांमधून म्हणजे त्यांना अंदाज येते. आणि यावेळची थोडी परिस्थिती वेगळी 6 महिन्यात घडलेली. एकतर पाऊस मे मध्ये सुरू झाला आणि तो पार एकदम नोव्हेंबरपर्यंत चालू होता, म्हणजे 6 महिने पाऊस टिकला असं म्हणतात. त्यामुळे मराठवाड्यासारख्या ठिकाणी पाऊस जिथे जास्त पडत नाही तिथे खूप पाऊस पडला. त्यामुळे शेतकऱ्यांच्या संपूर्ण शेतकर कर्जमाफी, त्यांच्या कृषी पंपांना जे काही सरकारकडून द्यावे लागलेली मदत, यामुळे सातत्याने सरकारला पुरवणी मागण्या सादर कराव्या लागतात. परंतु ह्या इतक्या मोठ्या प्रमाणात सादर करण्याची ही मला वाटतं हा मोठी संख्या वाढली.
त्याचा व्हॉल्यूम खूप वाढला, व्हॉल्यूम. आणि मुळात महानगरपालिका निवडणूक आणि स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे जिल्हा परिषदेची निवडणूक सुद्धा होऊ घातली आणि आचारसंहिता लागू होण्याआधीच पुरवणी मागण्या सादर केल्या गेल्या. या स्थानिक स्वराज्य संस्था आणि महानगरपालिकेसाठी 2200 कोटी रुपयाच्या निधीची तरतूद केली गेली आहे आणि सरकारचा अत्यंत लाडकी बहीण योजना त्यासाठी 5,000 कोटी रुपये हे नियत केलेले आहेत.
लाडकी बहीण योजना
याशिवाय महसूल वनेसाठी 15,271 कोटी रुपये, उद्योगसाठी 9,205, UD म्हणजे नगर विकास खात्यासाठी 9,195 आणि या खात्यातून सुद्धा निधी महानगरपालिकेसाठी वेगवेगळ्या राज्यातल्या दिल्या जातात.
1000 कोटी विकास दिला जातो.
आणि सार्वजनिक आरोग्याचा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे, पण त्यासाठी 3,602 कोटी रुपये नियत केले आहे आणि सार्वजनिक बांधकाम 6,347 कोटी रुपये नियत केलेले आहे. ज्या खात्या संदर्भामध्ये खूप ओरड आहे, भ्रष्टाचार होतो आहे, खूप वेगवेगळे आरोप येत आहेत, कोणी अभियंता कंत्राटदाराची बिलं ही अजून द्यायची गेली आहे, 80,000 कोटी रुपयांपर्यंत गेलेली आहे.
80,000 कोटीपर्यंत राहिलेली आहे.
आणि त्यामुळे तिथली डागडुजी आहे नागपूरमधल्या मंत्र्यांच्या बंगल्यांची अधिवेशनासाठीची ती सुद्धा झाली नाही. पण या पॉप्युलिस्ट ज्या घोषणा होतात विकासजी, त्याच्यामुळे राज्याच्या आर्थिक सगळे चक्र कोलमडून पडतं आणि तिजोरीवर खूप ताण पडतो.
मोठा ताण येतो.
आणि एक इकॉनॉमिस्ट आणि अर्थविषयाचे जाणकार म्हणून सुद्धा देवेंद्र फडणवीस हे मानले जातात. ते कायम केंद्राच्या बजेटचं पोस्टमार्टम करत होते, विश्लेषण करत होते, विश्लेषण सोप्या भाषेत समजून सांगत होते, जसे श्रीकांत जिचकार करायचे पूर्वी.
विश्लेषण कर सोप्या भाषेत कळ सांगायचं.
पण असं असून त्यांची म्हणजे त्यांच्या नेतृत्वाचा सुद्धा खूप कस लागतोय. त्यांनी अनेक योजना या बंद सुद्धा केल्या शिंदेच्या काळातल्या
हो, म्हणजे त्यांनी आनंदाचा शिधा जी संपूर्ण एकनाथ शिंदे यांच्या काळातल्या काही लोकप्रिय घोषणा होत्या, किंबहुना काही महामंडळ ऐनवेळी स्थापन केली गेली होती, त्यांना 50-50 कोटीचा निधी दिला गेला. तर ही सगळी महामंडळं सध्या ठप्प आहेत, त्यांचा काही कार्यभार सुरू नाही आहेत.
आणि महामंडळाची संख्या प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढवून ठेवली.
प्रचंड ते एन टायमाला त्या वाढवल्या. म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या काळात निवडणूक होण्याच्या अगोदर पण 94,000 कोटीच्या पुरवणी मागण्या मांडल्या गेल्या आणि त्याचवेळी म्हणजे शेवटच्या टप्प्यामध्ये त्यांनी अनेक अशा घोषणा केल्या ज्याच्यामध्ये पुरवणी मागण्या वाढ म्हणजे करण्याशिवाय पर्याय नाही राहिला. आणि आनंदाचा शिधा किंवा ज्येष्ठ नागरिकांचं पर्यटन यासारख्या योजना हळूहळू काही न बोलता त्या ठप्प झाल्या. म्हणजे ज्या योजना अंमलबजावणी होत नाही ते एका अर्थाने ठप्प झालेले असतात, ते अधिकृतपणे त्या सांगितल्या जात नाहीत, परंतु त्या ठप्प कराव्या लागल्या फडणवीस यांना. फक्त त्यातली ही लाडकी बहीण योजना जी आहे ती सरकारचं फार मोठी महत्त्वाकांक्षी योजना आहे, त्याच्यामुळेच संपूर्ण गेम चेंज झाला असं म्हटलं जातं. त्यामुळे ती बंद करता येत नाही. पण त्याच्यातला एक पर्याय त्यांनी असा शोधून काढलेला आहे की 2.5 कोटी लाडक्या बहिणी जी आहेत त्यांची संख्या स्क्रुटिनी करून करून KYC लावून किंवा ती जास्तीत जास्त कमी करण्याचा प्रयत्न केला जातोय. किंबहुना फडणवीस सरकारने तसे सगळ्या विभागांना आदेशच दिलेत, म्हणजे बाल विकास किंवा महिला विभागाला विशेषतः, की या योजनेतले स्क्रुटिनी करून ज्या अपात्र आहेत बहिणी त्यांची संख्या कमी करा.
आणि ही संख्या प्रत्येक वेळी कमी कमी होत येते, जेणेकरून या योजनेवर होणारा जो काही लाखो रुपये खर्च आहे तो कमी व्हावा. आणि 2.5 कोटी म्हणजे 2 कोटी 47 लाख लाडक्या बहिणी महाराष्ट्रात त्यावेळी निश्चित केल्या गेल्या होत्या, त्या कमीत कमी 2 कोटीपर्यंत आणल्या जातील, जेणेकरून त्या योजनेवरचा खर्च कमी होईल. परंतु याच वेळी आता जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत, ग्रामपंचायतीच्या निवडणुका झाल्या, महापालिकेच्या निवडणुका आहेत, या सगळ्या पालिकेवर खर्च होतो, म्हणजे जो निवडणूक आयोगाकडून खर्च होतो तो आहेच, परंतु नगर विकास विभागाकडून किंवा आरोग्य विभागाकडून किंवा शालेय शिक्षण विभागाकडून या संपूर्ण स्थानिक स्वराज्य संस्थांना काही निधी द्यावा लागतो, त्यासाठी हा सगळा खर्च होत असतो. त्यामुळे एकूण जो अर्थसंकल्प आहे, अंदाजित खर्च जो आहे 7 लाख कोटी, त्याच्यापेक्षा जास्तीत जास्त खर्च प्रत्येक वर्षी प्रत्येक महिन्याला सरकारकडून होत आहे. आणि तो 9,32,000 कोटीचं जे कर्ज आहे त्याचे पण हप्ते फेडण्यातच सरकारला नाकीनऊ येते.
कुंभमेळ्यासाठी 3200 कोटी रुपयांची तरतूद या पुरवणी मागण्यांमध्ये केली गेलेली आहे. हा एक गेल्या काही दिवसांपासूनचा अत्यंत महत्त्वाचा विषय. त्यासाठीच्या बैठका, नियोजन सातत्यानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लक्ष घातलेलं आहे. याचा आकडा प्रचंड मोठा आहे.
3000 कोटी आणि 3000 कोटीचा खर्च संपूर्ण पुढच्या वर्षी तो कुंभमेळा होणार आहे.
यावर
आणि केंद्र सरकारने जो काही कुंभमेळा प्रयागला वगैरे केला त्याच्यावरही लाखो करोडो रुपये खर्च झाले. आता एक हा हे झालेले संपूर्ण 10-12 वर्षातले एक ट्रेंड झालेला आहे की जे धार्मिक कार्यक्रम आहेत त्यांच्यावर कितीही खर्च झाला तर तो मागे पुढे बघायचा नाही, तो करायचा, कारण आपल्याला आपली वोट बँक सांभाळता आली पाहिजे. किंबहुना त्या सगळ्या गोष्टी फार महत्त्वाच्या ठरल्या आहेत नागरी विकास कामांपेक्षा. म्हणजे शेतकऱ्यांना अजून पीक विम्याचे पैसेही मिळालेले नाहीत किंवा शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळालेली नाही, पण यापेक्षा कुंभमेळा महत्त्वाचा ठरत चालला
सहकार विभागानं म्हणजे बाबासाहेब पाटलांनी 5700 कोटी रुपये ला मंजुरी द्यावी म्हणून वित्त विभागाकडे हा प्रस्ताव पाठवलेला आहे. 5900 कोटी रुपयांचा तो शेतकरी कर्जमाफीसाठी, म्हणजे अजून त्यावरती ती समिती गठीत झालेली आहे. बच्चू कडूंच्या आंदोलनानंतर मग काय निर्णय होईल त्या समितीचा तो माहीत नाही, पण या शेतीसाठी सहकार विभागानं 5900 कोटी, पण त्यावर अजून काही झालेलं नाही. मुळात कर्जमाफी जर झाली तर त्याच्यासाठी म्हणून जो काही निधी मागायला पाहिजे होता तो काही या मध्ये
नाही. तो जूनपर्यंत फडणवीस सरांनी म्हणजे फडणवीस सरकारने जूनपर्यंत कर्जमाफीचा निर्णय घेणार आहेत असं आश्वासन दिलेलं आहे जाहीरपणाने. त्यामुळे हे मार्चमध्ये जो का अर्थसंकल्प आपला झाल्यानंतर कर्जमाफीच्या संदर्भात निर्णय घ्यावाच लागेल, त्यामुळेच परत सरकारच्या तिजोरीवर बोजा वाढणारच आहे. म्हणजे एक लाडकी बहीण, कर्जमाफी या सगळ्या योजनांमुळे हा संपूर्ण जो बजेट आहे सरकारचा तो कोलमडून जातोय.
आणखी काही सांगण्यासारखं
सांगण्यासारखं हेच आहे की पुरवण्या मागण्या ज्या आहेत त्या एक 15% व्हाव्यात असा एक नियम आहे अर्थतज्ञांचा वगैरे, बजेटच्या 15%पर्यंत.
बजेटच्या एकूण बजेट पैकी?
परंतु तो आता 18%, 2-3 वर्षापूर्वी तो 20% गेला होता. याचा अर्थ हे अर्थनियोजन सगळं चुकतंय सरकारचं, असं त्याच्यातून स्पष्ट होतं.
निश्चितपणे खर्च प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढला आणि मध्ये काही संकट सुद्धा येतात, त्याचा सामना राज्य सरकारला करावा लागतो. पण राज्य सरकारच्या तिजोरीवर जो भार पडतोय आणि अनेक ठिकाणी निधींना कात्री लावावी लागते, तिजोरीमध्ये खडखडाट जाणवतो स्पष्टपणे, कंत्राटदारांची बिलं ही थकली जातात, महत्त्वाच्या कामांना पैसा नसतो, याचा विचार राज्य सरकारने करायला पाहिजे. भ्रष्टाचार आणि त्याबद्दल न बोललेलंच बरं. वेगवेगळ्या खात्यातला भ्रष्टाचार हा सातत्यानं पुढे येत असतो, पराकोटीला गेलेला आहे, त्यावर अंकुश महायुती सरकारला ठेवता येत नाही आणि भ्रष्टाचाराची सरकारी खात्यात होणाऱ्या भ्रष्टाचाराची सवय महाराष्ट्राच्या जनतेला झाली आहे की काय असं म्हणायला जागा आहे.
पराकोटीला गेलंय, शिष्टाचार झाले.
शिष्टाचार झालाय भ्रष्टाचार म्हणजे. आणि असं सगळं असताना राज्याच्या अर्थचक्राचा हा सगळा व्यवस्थेचा डोलारा राज्य सरकार कसा सांभाळेल येत्या काळामध्ये, हे मोठं आव्हान त्यांच्यासमोर आहे आणि अर्थात त्याची झळ आपल्याला सुद्धा पोहोचणार आहे. खूप धन्यवाद. ही चर्चा तुम्हाला कशी वाटली, मुलाखत कशी वाटली ज्येष्ठ पत्रकार विकास महाडिक यांच्यासोबतची? तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया नोंदवा, कारण हा तुमच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. याशिवाय इंस्टाग्राम आणि फेसबुक हे दोन्ही अकाउंट NavaRashtra डिजिटलचे तुम्ही फॉलो करा आणि NavaRashtra डिजिटल हे आमचं चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा अशी मी तुम्हाला विनंती करेल. बेल आयकॉनवर बटन दाबा म्हणजे तुम्हाला या चॅनलवरचे व्हिडिओचे नोटिफिकेशन सातत्यानं मिळत राहील. खूप धन्यवाद, नमस्कार.